नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी द्वितीय घटक चाचणी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, Listen and write the words. शिक्षक शब्द सांगतील, ऐकून शब्दांचे स्पेलिंग लिहायचे आहेत. इथे सरावासाठी शब्द दिलेले आहेत. Read, book, square, tiger. Question number two, complete the following words, two marks. One ball, second cup. Question number three, answer in one words, six marks. One, where do you live? तू कोठे राहतो? विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर लिहिताना स्वतः कोठे राहतो त्या गावाचं नाव लिहायचं आहे. येथे इन पुणे असा आन्सर लिहिलेला आहे, पुणे येथे राहतो. Second question, write your favourite fruit. तुझ्या आवडीचे फळ कोणते? Answer mango. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या आवडीचे फळ लिहायचं आहे. Third question, what is your name? तुझे नाव काय आहे? विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव लिहायचं आहे. इथे पूर्ण नाव लिहिणं अपेक्षित नाही, कारण प्रश्न आहे आन्सर इन वन वर्ड, एका शब्दात उत्तर लिहायचं आहे. इथे नाव लिहिलेलं आहे Snehal. Four, where do you play? तू कोठे खेळतो? प्लेग्राऊंड किंवा in a garden. Question number five, how do you come to school? तू शाळेला कसा येतो? Answer by school bus, school बसने येतो. तुम्ही ज्या वाहनाने येत आहे त्या वाहनाचं नाव लिहायचं, bicycle, rickshaw. Six, what is your surname? तुझे आडनाव काय आहे? विद्यार्थ्यांनी स्वतःचं आडनाव इथे लिहिणे अपेक्षित आहे. आन्सर केदार. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत, द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस या ऑप्शनमध्ये. आता आपण पुढील प्रश्न पाहूया. Question number four, write rhyming words. यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत, सारखे उच्चार असणारे शब्द. पहिला इथे दिलेला आहे शब्द वन वे. वेचा रायमिंग वर्ड शब्द लिहायचा आहे से. सेकंड कोल्ड, त्याचा rhyming words hold. Question number four B, write opposite words. विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत कोणतेही दोन, तीन गुणांसाठी.
एक गुड बॅड, दोन यस नो, तीन up down. Question number five, write days of week. Answer Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday, Sunday. आठवड्याचे वार लिहायचे आहेत, मराठीतून पण लिहून दिलेले आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर करा.